सर्व नेत्यांसोबत त्या ठिकाणी चर्चा करत होतो. पहिला विषय असा की राष्ट्रवादींच्या चर्चेमध्ये होत असताना त्यांनी आमच्याकडे जवळपास चौतीस पेक्षा अधिक जागांची मागणी केली. ही चर्चा होत असताना कुठंतरी चोवीस एक जागेंवर त्या ठिकाणी होत आली आणि त्यांना ज्या ठिकाणी पूर्वीपासून भाजपचं वर्चस्व असणाऱ्या ज्या जागा आहेत त्या जागेवरची त्यांनी आमच्याकडनं जिथं सिटिंग नगरसेवक आहे ती जागा त्यांनी मागितली. आमच्याकडनं आम्ही सर्वजण, आमचे भाजपचे सर्व नेते असतील, रमेश आप्पा असतील, अभिमन्यूजी असतील, अर्चनाताई असतील, आम्ही सर्वजण एकत्रित, अजित असेल, आम्ही एकत्रित बोलायचो. आणि एक कुठं कमी जास्ती चर्चा, तुमच्या जास्त आमच्या जास्त असं चर्चा होत शेवटपर्यंत आपला प्रयत्न राहिला की आपण एकत्रित लढावा असा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहिला. आणि मी अनेकदा म्हणजे कोणताही मनामध्ये इगो किंवा इतर न ठेवता प्रत्येक बैठकीला ज्या ठिकाणी त्यांनी बोलवलं त्या ठिकाणी मी स्वतःहून प्रत्येकांकडे मी त्या ठिकाणी जाऊन आलोय, भेटून आलोय. मला सांगितले की आज आपण इथं या, तर आम्ही त्या ठिकाणी गेलो. प्रत्येक जिथं त्यांनी सांगतील, कारण आम्हाला एकत्रित चालायचं होतं, ही भूमिका आमची त्या ठिकाणी होती. पण बोलत असताना प्रांजळपणे जे काही राष्ट्रवादीचे नेते असतील, बाबासाहेब पाटील साहेब असतील, विक्रम काळे साहेब असतील, संजय बनसोडे साहेब होते, या सर्वांची एक प्रांजळ भूमिका होती की बाबा आपली युती राहायला पाहिजे, टिकायला पाहिजे. पण या सगळ्या चर्चेमध्ये होत असताना जसं युती राहण्यासाठी एक समंजसची भूमिका ही नेतृत्व करत असताना सोबत असणाऱ्या काही मंडळींची अशी भूमिका होती की बाबा ही युती राहूच नाही. आणि त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये, म्हणजे आज जरी पाहिलं, म्हणजे आज लातूरमध्ये जर पाहिलं भारतीय जनता पार्टीची सर्व काही ताकद असताना त्यांनी जर आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये, मला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, चारदा, तुम्हाला जर करायचं नसेल तर सांगा, आम्ही त्या ठिकाणी आमचं स्वतंत्र लढू. मी स्वतंत्र लढू असा कधीही शब्द वापरला नाही आणि राष्ट्रवादींचे जे नेतृत्व आहे त्यांनी देखील कधी स्वतंत्र लढू असा शब्द वापरला नाही. पण सोबत असणाऱ्या मंडळींनी, मी आज स्पष्टपणे सांगू शकतो, आज त्यांनी राष्ट्रवादी पक्षाने, मी त्यांच्या पक्षाबद्दल बोलावं असं काही नाही, काय त्यांच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टीबद्दल बोलावं असा विषय काही नाही, पण निश्चित त्यांच्यामध्ये असणाऱ्या काँग्रेसच्या बी टीमला टीम पासून त्यांनी सावध राहावं, कारण ही काँग्रेसची बी टीम ही मूळ राष्ट्रवादी जे काय असेल हे त्यांना बाजूला करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि हे युतीमध्ये जे मिठाचा खडा जे कोणी टाकला असेल हे काँग्रेसच्या बी टीमनी त्या ठिकाणी टाकलेला आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो. आणि निश्चित हे त्यांच्याही नेतृत्वाच्या लक्षात आले. मी आवर्जून सांगतो, त्यांचाही देखील प्रयत्न होता, आमचा देखील प्रयत्न होता, पण ज्यांनी या विषयामध्ये स्पष्ट भूमिका आहे, खरं तर मी म्हणायला पाहिजे आम्ही आमच्या स्वबळावर लढू, आमचा मोठा पक्ष आहे, आमचे प्रत्येक ठिकाणी सत्तर ठिकाणी उमेदवार आहे, पण एकदा देखील आपण या प्रमुख नेतृत्वाला विचारा की संभाजी पाटील किंवा आमच्या नेतृत्वापैकी कुणी रमेश आप्पा असतील, अभिमन्यूजी असतील, अर्चनाताई असतील, यांनी कधीही हा शब्द वापरला नाही की आम्ही स्वतंत्र लढू. आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न होता की सर्वांना एकत्रित घेऊन लढावं.
पण हे अशा काही मंडळींमुळं आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण अनेक वर्षापासून काम करतोय आणि काँग्रेसची ही जुनी सवय आहे, काँग्रेसची जुनी सवय ते स्वतःच्या बाजूने न खेळता विरोधकांच्या बाजूने देखील खेळण्याचा प्रयत्न करतात आणि हा प्रयत्न त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्यांना असं वाटलं असेल की माणूस पण माणूस जुना आहे, यांच्या सगळ्या सवयी मला माहिती आहेत. अमित देशमुख, काँग्रेस पक्ष यांच्या सर्व सवयी आपल्याला माहीत असल्यामुळं ते लक्षात येत होतं की राष्ट्रवादीच्या मुखातून हे काँग्रेसचे शब्द ज्यावेळेस बाहेर पडत होते त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की बाबा हे करण्यामध्ये चुकीचं आहे आणि आम्ही सांगितलं की आपण प्रत्येक जण आपापल्या विचाराशी बांधिलकी आहेत, आपण आपल्या कार्यकर्ता आम्ही आमच्या पद्धतीने लढतो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने लढावं. शिवसेनेसोबत देखील आमची बैठक झाली, शिवसेनेच्या सर्व नेतृत्वांसोबत बैठक झाली, त्यांच्यासोबतही सन्मानपूर्वक विषय झाला. त्यांच्या ज्या काही जागा होत्या ते शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे एक दिवस आधी असताना त्यांनी आम्हाला जागेची यादी दिली. मी देखील त्यांना सांगितलं की लास्ट मोमेंटला आपल्याला जागेंच्या ह्याच्यात होऊ शकत नाही, पण आम्ही शिवसेनेसोबत युतीमध्ये शिवसेनासोबत कशी राहील असा प्रयत्न केला. त्यांनी म्हटले की काही ठराविक जागा आहे तिथं त्यांनी निवडणूक कार्यकर्त्यांची इच्छा लढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहेत आणि आम्ही आम्ही त्यांच्यासोबत शिवसेनेसोबत आमची मैत्रीपूर्वक म्हणजे काही मोजक्या जागेवर त्यांनी काही एक दोन चार एक दोन प्रभागामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या आग्रस्त लढतील, पण बाकीच्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्वक आमची त्या ठिकाणी ती लढाई असणार आहे. पण जिल्ह्यामध्ये आम्ही शिवसेना आणि भाजप अशाच पद्धतीने आम्ही युती म्हणून पुढे जाण्याचा आमचा त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. फक्त एक दोन जागा त्या ठिकाणी असतील, आम्ही त्यांच्यासोबत सरकारमध्ये सत्तेमध्ये असताना एकत्रित काम करू अशी देखील भूमिका झाली. त्यांच्या प्रदेशाच्या नेतृत्वाने देखील या गोष्टीची दखल घेऊन त्यांनी देखील सांगितलं की कार्यकर्त्यांचा जिथं आग्रह आहे त्यांना मैत्रीपूर्वक लढू द्या, पण आपण महायुती म्हणून शिव महायुती म्हणजे शिवसेना भाजप युती म्हणून आपण पुढे जाऊया असंही देखील आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आरपीआयच्याही नेतृत्वांसोबत चर्चा झाली, त्यांनी काही जागा काही नावं सुचवले, सिम्बॉलमध्ये आपल्याला कुठे हे होऊ नये म्हणून त्यांच्या सुचवलेल्या नावांना सोबत घेऊन आणि भविष्यात कॉपमध्ये जे काही संधी देत असताना आरपीआय आणि आमच्या घटक पक्षांना आम्ही त्या ठिकाणी घ्यायचा असा देखील आपण निर्णय केलेला आहे. ह्या सर्व चर्चेमध्ये काम करत असताना आमचे भाजपचे सर्व म्हणजे आमदार असतील, माननीय परत एकदा रमेश अप्पा कराड, अभिमन्यूजी पवार, बसवराज पाटील, त्याच्यानंतर अर्चनाताई आणि अजित पाटील कव्हेकर हे आमची एक स्टर्निंग कमिटी होती. सर्व निर्णय आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून एक विचाराने त्या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत.
कशा पद्धतीने युती होणार आहे, कशा जागा वाटप झालेला आहे, शिवसेना किती लढणार आहे आणि भाजप जागा किती लढणार आहे?
काँग्रेस काँग्रेस यशस्वी झाली का तुमचा?
हे मी सांगितलं ना, काही प्रभागांमध्ये मैत्रीपूर्वक लढाई, दोस्ती में कुस्ती असं काही आमचं असणार आहे, पण बाकीच्या ह्याच्यामध्ये आम्ही एकत्रितच आहे.
भाजप सत्तर जागा आहे, भाजप सत्तर जागा काँग्रेस एवढी पॉवरफुल आहे का?
हा, भाजप सर्व जागावर लढणार आहे.
म्हणजे तुमची भाजप आणि इतर पक्षाची जी महायुती आहे राज्यात एकत्र आहात, केंद्रात एकत्र आहात. काँग्रेस फार खिळखिळी करून टाकली असं सगळे जण बोलतात. लातूरमध्ये एवढी स्ट्रॉंग आहे की ते तुमच्या युतीमध्ये सुद्धा मिठाचा खडा टाकला जाईल.
कोण आहे ते मिठाचा खडा टाकणार?
नाही आम नाही मला असं वाटतं की ते ते राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी त्याचा शोध घ्यावा. त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत मधला विषय आहे. नेतृत्व जर तयार असेल आणि नंतर काही मंडळींना असं वाटत असेल होऊ नये, मी हे बघ आपल्याला देखील माहिती आहे स्पष्ट भूमिकेमध्ये ज्यावेळेस नगरपालिकेची होती, ज्यांनी जे बोलले त्यांना स्पष्ट आपण त्यांना त्यांच्यावर विरोध केला. आज देखील मला नेतृत्वाने विरोध केला असता तर मी त्यांचं देखील नाव घेतलं असतं. आज मी त्यांचं नाव नाही घेत आणि मी त्यांनी जी त्यांची भूमिका सकारात्मक पद्धतीची भूमिका होती ती देखील आपल्याला सांगितलेली आहे.
कुठल्या जागा कुठल्या जागामुळे फिसकटले सगळे?
सोबत सोबत अस सोबत असणारे जी लोक ते
या सगळ्या जागा त्यांनी डायरेक्ट चौतीस जागा मागत होत्या.
जागा कुठल्या जागेवर?
त्यांनी सांगत होते की बाबा चौदा, पंधरा, सोळा, सतरा अशा ह्या जागा जिथं सिटिंग जागा आहेत त्या ठिकाणी त्यांनी मागत होते.
ज्यांच्यामुळे युती ए, फिसकटली ना, हे सोबत म्हणजे कोण आहेत ते? आता नुकतंच अ, राष्ट्रवादीत आलेले आहेत की काय जुन्या पैकी?
नाही, मी काय म्हणतो की तीन त्यांचे जे प्रमुख नेतृत्व आहेत, बाबासाहेब पाटील असतील, विक्रमजी काळे असतील आणि माननीय संजय बनसोडे साहेब असतील, या तिघांची सकारात्मक पद्धतीची भूमिका होती. त्यांना सोडून मला असं वाटतं की मी कुणाचं नाव घेऊ नये असं माझे व्यक्तिशः
एवढं प्रभावी कोण आहे?
नाही. हे त्यांनी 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 सांगावं की त्यांच्यामध्ये त्यांच्या नेतृत्वापेक्षा प्रभावी असं कोण झालंय.
भाजप एवढा मोठा पक्ष होता इथे, अं, संख्याबळ जास्त होतं महानगरपालिकेत. आपण स्वतःहून अं, राष्ट्रवादी एका नेत्याकडे गेला होता, शिवसेनेच्या कार्यालयात आपण गेला होता, तरी देखील मिठाचा खडा काँग्रेसच्या बी टीमनं टाकला असं आपण म्हणतात. एवढी काँग्रेसची बी टीम आणि अं, मोठी झाली का?
मी आपल्याला एक सांगतो, कधी आपण एक पिक्चर पाहिलाय काय चायना गेट? किती जणांनी पाहिला असेल? चायना गेट पिक्चर मध्ये एक तो जो विलन असतो तो एक डायलॉग मारतो. म्हणजे मी हे काँग्रेस पक्षासाठी आपण जे म्हणतात ना, आमची ताकद असली, आमचं संघटन चांगलं असलं, सर्व चांगलं असलं, आम्ही फार विनम्रतेने आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांकडे बोललो होतो आणि प्रामाणिकपणे सर्व केंद्रात असेल, राज्यात असेल, सर्व सत्ता केंद्रात असताना देखील आम्ही व्यक्तिशः तुम्ही विचारलात, मी किमान त्यांच्या घरी प्रत्येकाच्या इथं किमान पाच सहा वेळेस मी गेलेलो आहे. आणि मी ह्याच्यामध्ये असं मानलं नाही की मी आमदार आहे, मी माजी मंत्री, असं कधीच नाही. एकत्रित राहावं हीच भूमिका होती. चायना गेट मधला जो डायलॉग आहे, तुम्ही म्हटलात की काँग्रेस पक्ष एवढा प्रभावी, तुमच्यापेक्षा प्रभावी राहिला का, तर तो विषय असा आहे की त्या चायना गेट पिक्चर मधला एक डायलॉग आहे. तो विलन म्हणतो हिरोला, तुम मुझसे लड़ने की ताकत तो जुटा लोगे, पण मेरे जैसा कमीनापन कहाँ से लाओगे.
हा त्यांच्यासाठी आहे. आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो, आम्ही आमची ताकद एकट्ठा झाली, पण जो हा जो आहे ना मिठाचा खडा, हे आम्हाला जमलं नाही.
निष्ठावंतांना तिकीट मिळणार नाही अशी नाराजीचा सूर आहे. अनेक जण पक्षाचे राजीनामे देतात, त्याच्याकडे कसं बघता?
मी आपल्याला खात्रीने सांगतो, निष्ठावंतांना आणि भाजपमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रत्येकाला घेऊन आणि ज्यावेळेस यादी आपण पाहाल, आपण निश्चित म्हणणार मला माहित नाही कुठं कसं काय, पण आपण निश्चित म्हणताल की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम पक्षाने केलेलं आहे.
भाजप निष्ठा निष्ठावंतांना डावललं जाणार नाही.
नाही, असं नाही, नाही जाहीर होईल चार वाजता.
यादी आहे का?
सर, आता काही तास उरलेले आहेत, जी काही उमेदवारांची यादी आहे ती कधी येईल आणि विशेषतः काँग्रेसमधून भाजपमध्ये जे प्रवेश केलेले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यापैकी जे लक्ष्मण कांबळे आहेत त्यांची उमेदवारी कापले गेल्याची जी चर्चा आहे, तर त्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे का किंवा प्रवेश देताना त्यांना शब्द दिला होता असे त्यांनी सांगितलं.
आमचे लक्ष्मण कांबळे हे अनेक वर्ष झालं एक चांगला दलित समाजातला कार्यकर्ता आहे. या शहरामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे आणि त्यांच्या कार्याकडे बघून पक्षामध्ये आपण त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आमच्या रचनेमध्ये आमच्या यादी आपण ज्यावेळेस पक्ष संघटना ज्यावेळेस यादी जाहीर करते, नावं जाहीर करतात, हा अधिकार आमच्यापैकी कुणालाच नाहीये की सांगायचं. आम्ही इथून नावं निश्चितपणे पाठवतो, त्यांच्याबद्दल त्यांची तपासणी, त्यांचा सर्वे हा पक्षाच्या रचनेतून एक थर्ड पार्टी अनालिसिस प्रत्येकाचं केलं जाते. प्रत्येकांमध्ये क्षमता असते, प्रत्येकांमध्ये क्षमता असते, पण जागा एकच असते, एखाद्या व्यक्तीला संधी मिळते. त्यामुळे मी आज ह्या परिस्थितीला मी तीनच्या नंतर निश्चित सांगेल की उमेदवारी कोणाची आहे, कारण जी यादी आहे पक्षश्रेष्ठींनी नावं घेऊन आले, त्यांनी बंद पॉकेटमध्ये त्याच्यासोबत एबी फॉर्म त्यांनी लावले आणि एबी फॉर्म दाखल करण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं.
पण काँग्रेसमधून आलेले जे लोक होते त्याच्यामुळे निष्ठावंत नाराज झालेत ना.
तर बघा, मी आपल्याला सांगतो की काही जागा अशा असतात की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं नसतंय किंवा त्या ठिकाणी आपण अडचणीत असतो, त्या ठिकाणी एखादं चांगलं नाव असतंय. आपण शंभर टक्के म्हणत असताना एखादा चांगला व्यक्ती आला तर त्याला स्वीकारणं आणि त्यांना संधी देणं, पण कुणाला डावलून संधी देणं असं नाही झालेलं आहे. जिथं भाजपचा कार्यकर्ता आहे तिथं भाजपचाच कार्यकर्ता लढतोय, जिथं एखादा चांगला पदाधिकारी कार्यकर्ता आला असेल आम्ही त्या ठिकाणी त्याला संधी दिलेली आहे. मेरिट प्रॉब्लेम
उमेदवाराच्या यादीवर कुणाचा प्रभाव असेल
जनतेचा नाही, कुणाचाच नाही, नाही नाही कुणाचाच नाही.
आपल्या नेते?
मी आपल्याला सांगतो, जेवढ्या लोकांनी भारतीय जनता पार्टीकडे अर्ज केला होता त्या सर्वांचे अर्ज आम्ही त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठीकडे पाठवलेले आहेत आणि त्याच्यातून आम्ही त्याच्यातून नाव निश्चित करणार.
शेवटच्या क्षणापर्यंत भाजपनं एबी फॉर्म
हा.
शेवटच्या क्षणापर्यंत भाजपने एबी फॉर्म दिलेले नाही, सर्वच राजकीय पक्षाने.
हा.
बंडखोरी टाळण्यात तुम्ही यशस्वी झाला असं वाटतं? पक्षांतर्गत जी बंडखोरी होणार होती किंवा होईल,
नाही, असं मी खात्रीने सांगतो की त्या ठिकाणी असं काही होणार नाही.
सर, भाजप हा शिस्तीचा पक्ष मानला जातो.
बंडखोरी होणार.
लक्ष्मण कांबळेंनी जे अ, इथे येऊन अ, काही लोकांना समर्थक आले होते, यामुळे
एक फोन घेऊ का थोडं पक्ष?
हो, घ्या घ्या.
वेळ महत्वाचा.
लाईव्ह
हॅलो, हा पा
लाईव्ह फोन
जी
फिनिश करू.
जी जी मलाही बोलले. जी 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 आपल्याला ते हा जी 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 बिलकुल बिल मलाही तसं मला तसंच बोलले त्यांनी. जी जी नाही, त्यांनी आता ते सगळेच दोन चार विषय म्हणत होते. हो, आता त्यांचं म्हणणं होतं की दहा बारा चौदा असं ह्याच्यात नाही तेच कुणी. हा जी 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 मी बोलतो मी लगेच त्यांच्याशी. हा हो हो जी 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 मी करतो, मी लगेच. नाही नाही, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. जी नाही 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 जी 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 हो.
भाजपाला यश मिळेल वाटतंय पालिका निवडणुकीत?
निश्चित चांगलं यश या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मिळेल.
सत्तर पैकी
मी आज कोणतीही जागा जाईल असं म्हणू शकत नाही, पण किमान मी आपल्याला सांगू शकतो, खात्रीने सांगू शकतो की we will be fifty plus,
नगरपालिका निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व,
पन्नास अधिक जागा भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी येईल.
नगरपालिकेत निर्विवाद वर्चस्व मिळवलं तुम्ही. निलंगाच्या विजयी रॅलीमध्ये तुम्ही तिथेच रणशिंग फुंकून टाकली. अजून निवडणूक संपलेली नाही.
काय म्हणतोय लातूर?
कुठून एवढा कॉन्फिडन्स?
नाही, आता लातूरून जर पूर्ण तळ ठोकून जर तुम्ही निलंग्यात बसला असताल तर म्हटलं निकाला दिवशी तरी किमान सांगावं की बाबा वी आर कमिंग.
गर्जना होती.
नाही नाही, लोकांच्या मनातली भावना व्यक्त केली की लातूर काय म्हणतंय, तर लातूर कमळ म्हणतंय. आणि मी आपल्याला सांगतो, आम्ही विकासाचाच वारसा घेतलाय. आज देखील आम्ही लोकांच्या समोर जात असताना विकासाचा वारसा घेऊन जाणार आहे. मोदीजींचा विकास आहे, देवेंद्रजींचा विकास आहे आणि तोच घेऊन आम्ही खाली जनतेपर्यंत तो घेऊन जाणार आहे. आज मला असं वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये समोर जात असताना काँग्रेस पक्षाने एक गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे की बँकेमध्ये गेल्यानंतर एखादा चेक आपण कॅश करतो, परत तो चेक कॅश होतो का? नाही होत ना. तरी लातूरच्या जनतेची लिबर्टी अशी मानाव की दोनदा तीनदा चेक कॅश करून दिले, किमान ह्या गोष्टीची तरी दखल कदर इथल्या काँग्रेसच्या नेतृत्वाने करायला पाहिजे होती आणि जनतेसाठी वेळ द्यायला पाहिजे होता. कामं तर आम्ही समजू शकतो, जो व्यक्ती ज्या जनतेने निवडून दिला त्याला वेळ देऊ शकत नाही, तो व्यक्ती काय विकास करणार आहे, हेच मला बोलायचं.
बाराला झिरो होतात भैया, बाराला झिरो होतात, सतराला हिरो झाला, सव्वीसला
काँग्रेस काँग्रेसच्या वतीने
Fifty plus half century.
अच्छा.
नाही तर लढाई ही निलंगेकर आणि देशमुख असते आहे.
नाही नाही, असं काही ही लढाई नाहीये. निलंगेकर देशमुख लढाई निलंग्यात संपली. आता इथं जी लढाई असणार आहे ही फक्त आणि फक्त आम्ही काय करणार आहे, लातूरला काय देणार आहे. जे मोदीजींचा विकासाचा एजेंडा, देवेंद्रजींचा विकासाचा एजेंडा हा आम्ही समोर घेऊन जाणार आहे. आणि आमचं एक एक सिंपल वर्ड आहे की कमळ हे आमचं केंद्र असणार आहे.
बारा डिसेंबरला एक अ, आदेश निघाला सरकारने अ, जे की अतिक्रमण अ, धारक जे काही लोक आहेत, जे लोक नगरसेवक आहेत आणि त्यांचं जर सिद्ध झालं तर ते नगरसेवक पद रद्द होईल. असं. तर नेमका फायदा आता भाजपला आहे का काँग्रेसला होणार आहे?
नाही, आता ह्याच्यामध्ये ज्यांचं इलिगल असेल त्यांच्यावर ऍक्शन व्हायलाच पाहिजे. ते कोणत्या पक्षाचं ह्याच्याशी घेणं देणं नाहीये. कुणी चुकीचं काम केलं असेल, कुणी अनधिकृतपणे केलं असेल, त्याच्यावर ऍक्शन व्हायला पाहिजे आणि त्याचं समर्थन आम्ही देखील करू नये.
मागील अनेक निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वतीने जनतेचा जाहीरनामा म्हणून मागवले येतात, काही सूचना आहे.
ते आहे.
भाजपा असा काही जाहीरनामा काढणार आहे का? काय विषय असेल का? परत एकदा मुतारीवरच राजकारण होणार आहे?
नाही, आम्ही काय म्हणतोय लातूर हे आमचं टॅगलाईन असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून लातूर काय म्हणणार आहे तो आमचा जाहीरनामा असणार आहे.
ही निवडणूक तुम्ही प्रतिष्ठेची केली असं आहे.
नाही, प्रत्येक निवडणूक मी प्रतिष्ठेची करतो.
याच्या अनुसरून दुसरा एक प्रश्न आहे. जिल्हा बँकेची सध्या भरती प्रक्रिया सुरू आहे आणि अचानक त्यांनी ती सगळ्या जिल्हा बँक ज्या आहेत इतर जिल्ह्यातल्या, तर तिथे अडतीस वर्ष वय आहे लिपिक पदासाठी आणि तेच तीस वर्ष वय ठेवलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात असंतोष आहे, लोकांच्या प्रतिक्रिया येत आहे. याबद्दल काही आपण बघणार आहे का?
नाही, जिल्हा बँक हे पूर्वीपासून त्यांच्या सोयीप्रमाणे जसं पाहिजे त्या गोष्टी त्यांचे जे माणसं बसवायचे त्या पद्धतीनेच करतात. त्यांनी कधीच कोणती गोष्ट जनतेच्या हितात केलेली नाही असं मला वाटतं.
बरं,
बँक हा विषय घेऊन येणार आहे हे निवडणूक झाल्यावर.
निवडणुकीनंतर राष्ट्रवादीने सोबत घ्यायची इच्छा व्यक्त केली अजित पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार, त्यांना सोबत घेणार?
हा नाही, हा विषय आता आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पार्टी म्हणून लढतोय. आमचे जे काही आमची जी स्टर्निंग कमिटी आहे, आम्ही सर्वजण एकत्रित मिळून आमचा जो निर्णय असेल आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीला कळवणार.
या महापालिका निवडणुका एक प्रश्न, दिलीपराव देशमुख यांच्या नेतृत्वात लढल्या असत्या तर ते अवघड गेलं असतं आणि आता अमित देशमुखाच्या नेतृत्वात म्हणजे विरोधात जे आहेत तर ते सोपं जाते.
हा नाही, ही लढाई एका व्यक्ती म्हणून नाहीये, ही लढाई विचाराची, आयडिओलॉजीची आहे. आमचा विचार जो भारतीय जनता पार्टीचा विकासाचा विचार आहे आणि काँग्रेसचा जो विचार आहे हा ट्रेडिशनल आणि त्यांचा घराणेशाही आणि बाकीच्या ह्याच्या पलीकडे तिथं विचार नाहीये असं मी सांगू शकतो.
भैया, समाज माध्यमावरती रात्रीपासून चर्चा आहे की उमेदवारी ही पैसे घेऊन वाटली जाते, असं काही घडतंय का? का आम्ही आम्ही चुकीचं आहे?
असं आमच्या पक्षामध्ये एवढी ते म्हणतात ना, एक म्हण आहे, when you can't convince then confuse. आणि समाजामध्ये कन्फ्यूज करण्याचं एक ज्यावेळेस प्रचार, ते म्हणतात आपण एखाद्या माणसाला जर आपल्याला कंट्रोल करता आलं नाही तर त्याचं कॅरेक्टर असॅसिनेशन करा, आणि जे करतात ते हेतू जनतेच्या लक्षात येते, पब्लिक आहे, सब जानती आहे, सगळं माहिती आहे. आणि सर्वसामान्य, तुम्ही मला वीस वर्षापासून पाहतात, समाजातला तळागाळातला माणूस म्हणजे असा माणूस की जो फक्त त्याच्यामध्ये कार्यकर्ता गुण आहे, अशालाच तिकीट दिले आणि अशालाच पदावर बसवले. भारतीय जनता पार्टीमध्ये ज्याच्यामध्ये कार्यकर्ता हा गुण आहे हाच सगळ्यात महत्वाचा गुण असतो आणि त्यालाच आम्ही लिबर्टी देतो, आम्ही त्याला त्या ठिकाणी पद देतो. हे काही लोक आहेत त्यांना काही हे इच्छा असते डिमांड वाढवणं, पण मी कधी अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही.
निकालापर्यंत तुम्ही तळ ठोकून असणार आहे तिथं का निलंगा वगैरे जाणार बाबळगाव मार्गे?
<laughs> आता सध्या आमचा औसा मार्ग चांगला चाललाय.